नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली. आपल्या सायली मॅथ्स कॉर्नरवर आपण आजपासून दहावी गणित भाग दोन त्याच्यामधला ध धडा सहावा त्रिकोणमिती आणि या त्रिकोणमितीमधला सरावसंच सहा पॉईंट एक यापासून आपण सुरुवात करत आहोत. तर आपण सरावसंच सहा पॉईंट एक मधलं पहिलं गणित घेतलंय. जर साइन थिटा बरोबर सात छेद पंचवीस तर कॉस थिटा आणि टॅन थिटाच्या किमती काढा. तर आपल्याला कसं काढावं लागेल बघा, आपल्याला साइन थिटा दिले सात छेद पंचवीस, मग आपल्याकडे एक सूत्र आहे बघा, आपण ते सूत्र लिहूयात. साइन स्क्वेअर थिटा अधिक कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक. तर आपल्याकडे साइन थिटा दिलेला आहे, तर साइन थिटाच्या ठिकाणी सात छेद पंचवीस लिहून घ्या. काय येईल, सात छेद पंचवीस चा वर्ग अधिक कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक. मग सात छेद पंचवीस म्हणल्यानंतर सातचा वर्ग किती असतो, एकोणपन्नास, आणि पंचवीसचा वर्ग असतो सहाशे पंचवीस अधिक कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक. आपल्याला पाहिजे काय, कॉस थिटा. मग आपण काय करणार आहे, एकोणपन्नास छेद एकशे सहाशे पंचवीस एककडे वजा करण्यासाठी पाठवणार. मग काय येईल, कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक वजा एकोणपन्नास छेद सहाशे पंचवीस. त्याच्यानंतर मग एक सहाशे पंचवीस वजा एक, सहाशे पंचवीस एक सहाशे पंचवीस काय येईल, सहाशे पंचवीस वजा एकोणपन्नास छेद सहाशे पंचवीस बरोबर कॉस स्क्वेअर थिटा. मग सहाशे पंचवीस मधून एकोणपन्नास गेले तर किती राहतील, नऊ आणि किती, नऊ सहा पंधरा, हातचाला एक, चार आणि एक पाच, पाच आणि किती बारा, पाच आणि सात बारा, हातचाला एक, सहामधून एक गेले पाच, पाचशे शहात्तर भागिले सहाशे पंचवीस बरोबर कॉस स्क्वेअर थिटा. मग बघा पाचशे शहात्तर छेद सहाशे पंचवीस आपल्याला माहित आहे पाचशे शहात्तर कशाचं वर्गमूळ आहे, चोवीसचं, आणि सहाशे पंचवीस कशाचं आहे, पंचवीसचा. मग आपल्याला काय मिळालं, दोन्ही बाजूचं वर्गमूळ घ्या. हे सा पाचशे शहात्तर चोवीसचं आहे, सहाशे पंचवीस पंचवीसचं वर्गमूळ, आणि कॉस स्क्वेअर थिटाचं वर्गमूळ काय असेल, कॉस थिटा. म्हणजे आपल्याला जे पाहिजे होतं कॉस थिटा, तर कॉस थिटाची किंमत आपल्याला किती मिळाली, चोवीस छेद पंचवीस. मग आपल्याला आणखी काय काढायचंय, टॅन थिटा. मग आपल्याला कॉस थिटा मिळालं, साइन थिटा आपल्याकडे आहे, मग टॅन थिटा आपण काढूया. चला आता आपण बघूयात टॅन थिटा. मग टॅन टॅन थिटा काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे साइन थिटा छेद कॉस थिटा. मग आपल्याकडे साइन थिटा आहे काय, सात छेद पंचवीस भागिले सात छेद पंचवीस भागिले कॉस थिटा किती आलाय, चोवीस छेद पंचवीस. आपण याला कसं लिहिणार, बरोबर सात छेद पंचवीस. आणि आपण चोवीस छेद पंचवीसला आपण कसं लिहितो बघा, हे पंचवीस वर जाईल आणि हे चोवीस खाली येईल. मग काय पंचवीस एक पंचवीस, आपल्याकडे राहिलं काय सात छेद चोवीस. म्हणून टॅन थिटा बरोबर सात छेद चोवीस हे आपलं उत्तर झालं. बघा आपल्याला दुसरा प्रश्न काय दिला आपल्याला सहा पॉईंट एक सराव संच मधला जर टॅन थिटा बरोबर तीन छेद चार तर कॉस थिटा आणि सेक थिटाच्या किमती काढा. आपल्याला माहिती आहे बघा टॅन थिटा जर दिला असेल आणि आपल्याला काढायचे सेक आणि कॉस, तर आपल्याला काय करावं लागेल, एक सूत्र आहे आपल्याकडे कुठलं, एक अधिक टॅन स्क्वेअर थिटा बरोबर सेक स्क्वेअर थिटा. आपल्याकडे टॅन आहे, मग काय येईल एक अधिक टॅनची किंमत किती आहे तीन छेद चार चा वर्ग बरोबर सेक स्क्वेअर थिटा. एक अधिक तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा बरोबर सेक स्क्वेअर थिटा. सोळा एक सोळा अधिक नऊ किती होईल पंचवीस छेद सोळा बरोबर सेक स्क्वेअर थिटा. दोन्ही बाजूचं वर्गमूळ घ्या. दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेतल्यानंतर पंचवीस कितीचं वर्गमूळ आहे पाचचं, सोळाचं वर्गमूळ चार बरोबर सेक थिटा. आपल्याला बघा सेक थिटा पाहिजे होतं, आपण काढलं सेक थिटा बरोबर पाच छेद चार. आणि आता आपल्याला आणखी काय पाहिजे कॉस थिटा. आपल्याला सेक थिटा आणि कॉस थिटाचं रिलेशन माहिती आहे. काय माहिती आहे की कॉस थिटा बरोबर एक छेद सेक थिटा. मग आपल्याकडे कॉस थिटा काढण्यासाठी आपण एक छेद सेक थिटाची किंमत आपल्याकडे आहे पाच छेद चार. मग काय येईल कॉस थिटा बरोबर, आता हे चारच्या खाली काय नाही म्हणजे एक असतं, मग हे चार काय होईल वर जाईल आणि पाच खाली येईल, म्हणजे कॉस थिटा बरोबर चार छेद पाच आणि सेक थिटा बरोबर पाच छेद चार. तिसरा प्रश्न, जर कॉट थिटा बरोबर तीन छेद चार तर कोसेक थिटा आणि साइन थिटाच्या किमती काढा. तर आपल्याला बघा काय दिले कॉट थिटा बरोबर तीन छेद चार. मग आपल्याला कॉट थिटा आणि कोसेक थिटा याचं एक रिलेशन माहिती आहे. काय ते रिलेशन, एक अधिक कॉट स्क्वेअर थिटा बरोबर कोसेक स्क्वेअर थिटा. आपल्याकडे कॉट थिटा आहे, आपण काय करू शकतो एक अधिक तीन छेद चार चा वर्ग बरोबर कोसेक स्क्वेअर थिटा. मग आपण काय करा, मग मगाशी आपण सोडवलं त्या गणिताप्रमाणे तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा बरोबर कोसेक स्क्वेअर थिटा. सोळा एक सोळा अधिक नऊ किती होईल पंचवीस छेद सोळा बरोबर Cosec square theta. दोन्ही बाजूचं वर्गमूळ घ्या. पंचवीसचं वर्गमूळ पाच, सोळाचं वर्गमूळ चार आणि कोसेक थिटा कोसेक स्क्वेअर थिटाचं काय असेल? Cosec theta. म्हणजे आपल्याला पहिलं मिळालं काय की कोसेक थिटा बरोबर पाच छेद चार. तर आता आपल्याला माहित आहे कोसेक थिटा आणि साइन थिटाचं पण एक रिलेशन आहे. काय आहे ते? साइन थिटा बरोबर एक छेद कोसेक थिटा. मग एक छेद कोसेक थिटा किती आहे? पाच छेद चार. मग आपल्याला हे चार वर जाईल आणि पाच आहे त्याच ठिकाणी राहील, चार छेद पाच. मग आपल्याला साइन थिटा काय मिळाला? चार छेद पाच. प्रश्न चौथा, पाच सेक थिटा वजा बारा कोसेक थिटा बरोबर शून्य असेल तर सेक थिटा, कॉस थिटा आणि साइन थिटाच्या किमती काढा. तर आपल्याला दिलंय काय? पाच सेक थिटा वजा कोसेक बारा कोसेक थिटा बरोबर शून्य आहे असं लिहून घ्या. पाच सेक थिटा वजा बारा कोसेक थिटा बरोबर शून्य. आता काय करणार? हे वजा बारा कोसेक थिटा उजव्या बाजूला पाठवा. काय होईल? पाच सेक थिटा बरोबर बारा कोसेक थिटा. मग आपल्याला सेक थिटा माहिती आहे, काय असतो सेक थिटा? एक छेद कॉस थिटा. मग काय येईल? पाच गुणुले एक छेद कॉस थिटा बरोबर बारा. कोसेक थिटाचं पण रिलेशन माहिती आहे आपल्याला, काय असतं ते? एक छेद साइन थिटा. आता काय करूयात बघा, साइन थिटा कुठं आहे? भागाकारामध्ये खाली आहे छेदा छेदस्थानी. मग हे साइन थिटा आपण इथं वरच्या बाजूला येईल. काय होईल? पाच गुणुले हे भागाकारात इकडे आल्यानंतर वर काय होईल? अंशस्थानी जाईल. याचं काय असेल मग? साइन थिटा छेद कॉस थिटा आहे त्याच ठिकाणी बरोबर बारा. आता हे पाच गुणाकारात आहे, इकडच्या बाजूला उजव्या बाजूला गेल्यानंतर ते भागाकारात जाईल. मग काही साइन थिटा भागिले कॉस थिटा बरोबर बारा छेद पाच. आपल्याला आणखी एक रिलेशन माहिती आहे जे आपण याच्या आधी टॉपिक शिकताना बघितलं होतं. साइन थिटा भागिले कॉस थिटा काय असतो? Tan theta. मग आपल्याला टॅन थिटा काय मिळाला? बारा छेद पाच. पण आपल्याला टॅन थिटा काढायला सांगितलंय का? नाही सांगितलं. आपल्याला सांगितलंय काय? सेक थिटा, कॉस थिटा आणि साइन थिटा. मग टॅन थिटावरून आपल्याला सेक थिटाचं आणि टॅन थिटाचं एक रिलेशन माहिती आहे जे आपण दुसऱ्या गणितामध्ये वापरलं. काय असेल? एक अधिक टॅन स्क्वेअर थिटा बरोबर सेक स्क्वेअर थिटा माहिती आहे आपल्याला. मग काय असेल? टॅन स्क्वेअर थिटाची किंमत, टॅनची किंमत आहे बारा छेद पाच. ठेवा मग बारा छेद पाचचा वर्ग बरोबर सेक स्क्वेअर थिटा एक अधिक बाराचा वर्ग किती असतो? एकशे चव्वेचाळीस, पाचचा वर्ग पंचवीस बरोबर सेक स्क्वेअर थिटा. आता ही जे आहे आपल्याला अपूर्णांक आपल्याला सोडवता येतो. पंचवीस एक पंचवीस अधिक एकशे चव्वेचाळीस किती होईल? एकशे एकोणसत्तर छेद पंचवीस बरोबर सेक्स स्क्वेअर थिटा. मग दोन्ही बाजूचं वर्गमूळ घ्या. एकशे एकोणसत्तर कशाचं वर्गमूळ आहे? तेराचा आहे. पंचवीस कशाचा आहे? पाचचा आहे. तेरा छेद पाच बरोबर सेक थिटा. बघा, आपल्याला सांगितलेल्यामध्ये पहिली किंमत मिळाली काय? सेक थिटा बरोबर तेरा छेद पाच. नंतर आपल्याला माहिती आहे सेक थिटाचा आणि कॉस थिटाचं एक रिलेशन आहे. काय आहे? कॉस थिटा बरोबर एक छेद सेक थिटा. मग सेक थिटा मिळाले आपल्याला एक छेद तेरा छेद पाच. आपण मगाशी काढल्याप्रमाणे काय येईल? कॉस थिटा बरोबर हे पाच काय होईल? अंशस्थानी जाईल, म्हणून आपल्याला मिळेल कॉस थिटा बरोबर पाच छेद तेरा, बरोबर. मग आता बघा, आपल्याला काय मिळालं? सेक थिटा मिळालं, कॉस थिटा मिळालं. आता आपल्याला काढायचं काय राहिलं आपलं? Sine theta. मग साइन थिटा काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र होतं कुठलं? इथं बघा, या सूत्रामध्ये आपल्याला काय दिसतंय? कॉस थिटा आहे आपल्याकडे, बरोबर. साइन थिटा काढायचे, मग आपण काय करू शकतो याच्यामध्ये? मग बघा, टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा. आपल्याला काढायचे काय? Sine theta. मग टॅन थिटा आणि कॉस थिटाचा काय होईल? गुणाकार होईल. मग आपण कसं तयार करू शकतो हे समीकरण? साइन थिटा बरोबर टॅन थिटा गुणिले कॉस थिटा. मग आपल्याकडे टॅन थिटा आलेला आहे बारा छेद पाच आहे, तसं ठेवून घ्या. बारा छेद पाच गुणिले कॉस थिटा किती आलाय? पाच छेद तेरा. पाच एक पाच, पाच एक पाच, राहिलं काय? बारा छेद तेरा. आणि बारा छेद तेरा काय आहे आपलं? Sine theta. मग साइन थिटा किती आलं? बारा छेद तेरा. आपल्याला सांगितलेलं होतं सेक थिटा. सेक थिटा मिळालं तेरा छेद पाच, कॉस थिटा पाच छेद तेरा आणि साइन थिटा बारा छेद तेरा. प्रश्न पाचवा, सरावसंच सहा पॉईंट एक मधला जर टॅन थिटा बरोबर एक तर आपल्याला काढायचे काय? साइन थिटा अधिक कॉस थिटा भागिले सेक थिटा अधिक कोसेक थिटाची किंमत काढा. बघा, आपल्याला दिलंय फक्त टॅन थिटा आणि आपल्याला काढायचं याची किंमत. तर आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला जे सूत्र माहिती आहे त्याचा उपयोग करायचा. टॅन थिटावरून आपल्याला टॅनचं आणि सेकचं रिलेशन माहिती आहे, आपण याच्या आधी बऱ्याच वेळा वापरले. तर काय असेल मग? टॅन थिटा बरोबर एक दिले ते लिहून घ्या. त्याच्यानंतर सेक थिटा मग काय असेल? एक अधिक टॅन स्क्वेअर थिटा बरोबर सेक स्क्वेअर थिटा. मग टॅन थिटा किती आहे? एक. मग काय होईल? एक अधिक एकचा वर्ग बरोबर सेक्स स्क्वेअर थिटा. मग एकचा वर्ग एक काय असतो? एक. मग एक अधिक एक काय होईल? दोन. दोन बरोबर सेक्स स्क्वेअर थिटा. दोन्ही बाजूचं वर्गमूळ घ्या. सेक्स स्क्वेअर थिटाचं वर्गमूळ सेक थिटा आणि दोनचं वर्गमूळ काय असते? वर्गमुळामध्ये दोन किंवा करणीमध्ये दोन. मग काय असेल? सेक थिटा बरोबर करणीत दोन.
मिळालं. त्याच्यानंतर आपल्याला दुसरं एक माहिती आहे बघा, काय? साइन थिटाचं कसं काढणार आपण बघा. सेक थिटावरून आपल्याला कॉस थिटा काढता येतो. आपल्याला माहित आहे कॉस थिटा बरोबर एक छेद सेक थिटा. मग कॉस थिटा बरोबर काय असेल? एक छेद सेक थिटा किती आपल्याकडे? करणीमध्ये दोन, म्हणजे आपल्याला कॉस थिटा मिळाला. आपल्याला कॉस थिटा मिळाला करणी एक छेद करणीमध्ये दोन, सेक थिटा मिळाला करणीमध्ये दोन. आता आपल्याला पाहिजे काय? Sine theta. बघा आपल्याला कॉस थिटावरून साइन थिटा काढता येतो, त्याच्यासाठी सूत्र आपल्याला माहिती आहे काय की साइन स्क्वेअर थिटा अधिक कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक. आपल्याकडे आहे कॉस, आपल्याला काढायचे साइन. मग काय करावं लागेल? हे साइन स्क्वेअर थिटा आहे असं ठेवा आणि कॉस थिटाची किंमत आपल्याकडे आहे एक छेद करणीमध्ये दोनचा वर्ग बरोबर एक. मग काय येईल आता पुढं? साइन स्क्वेअर थिटा अधिक एकचा वर्ग एक आणि करणी दोनचा वर्ग काय असेल? दोन असेल, बरोबर एक. हे अधिक एक छेद दोन उजव्या बाजूकडे पाठवा, काय होईल? वजा होईल. साइन स्क्वेअर थिटा बरोबर एक वजा एक छेद दोन. मग काय असेल? साइन स्क्वेअर थिटा बरोबर बे एक बे वजा एक, दोन वजा एक काय असेल? एकच असेल आणि छेदस्थानी दोन, म्हणजे एक छेद दोन. आता दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढून घ्या. साइन स्क्वेअर थिटाचं वर्गमूळ काय असेल? साइन थिटा आणि एक छेद दोन काय असेल? एक छेद करणीमध्ये दोन. साइन थिटा मिळाला. आता आपल्याला कोसेक थिटा लागेल, बरोबर. मग साइन थिटा आणि कोसेक थिटाचं रिलेशन माहिती आहे आपल्याला, काय असतं? कोसेक थिटा बरोबर एक छेद साइन थिटा. मग काय असेल? कोसेक थिटा बरोबर एक छेद एक छेद करणीमध्ये दोन. हे दोन वर्ग करणीमध्ये दोन वर येईल, म्हणजे कोसेक थिटा बरोबर काय मिळेल आपल्याला? कोसेक थिटा बरोबर करणीमध्ये दोन. बघा हे जे चार बॉक्स केले त्याच्याकडे लक्ष द्या. पहिला आहे सेक थिटा, इथं आपल्याकडे आहे. दुसरा आहे आपल्याकडे कॉस थिटा एक छेद वर्गमुळामध्ये दोन. त्याच्यानंतर तिसरा आहे साइन थिटा एक छेद वर्गमुळात दोन आणि कोसेक थिटा वर्गमुळात दोन. आता आपल्याला सगळ्या किमती मिळाल्या. आता आपण काय करूयात, सगळ्या किमती याच्यामध्ये ठेवूयात. मग काय येईल बघा, साइन थिटा अधिक कॉस थिटा छेद सेक थिटा अधिक कोसेक थिटा. किंमत ठेवा, साइन थिटा किती आहे? एक छेद वर्गमुळात दोन अधिक कॉस थिटा किती आहे? एक छेद वर्गमुळामध्ये दोन. सेक थिटा किती आहे? वर्गमुळात दोन आणि कोसेक थिटा पण वर्गमुळामध्ये दोन. तर बघा, दोन्हीचा छेद समान आहे, अंशाची बेरीज होईल एक अधिक एक दोन छेद वर्गमुळामध्ये दोन आणि वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात दोन. आपल्याला करणीचा नियम माहीत असेल, याची बेरीज असते दोन वर्गमुळात दोन. पुढं काय येईल बघा, याच्या खाली काय नाही म्हणजे काय असतं एक, म्हणून आपल्याला होईल दोन छेद वर्गमुळात दोन गुणुले हे छेदस्थानचं एक अंशस्थानी जाईल, एक छेद दोन वर्गमुळामध्ये दोन, बे एक बे बे एक बे, मग काय होईल एक छेद वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन. दोन वेळा वर्गमुळात दोनचा गुणाकार काय येतो दोन, म्हणजे एक छेद दोन. आपल्याला आता उत्तर काय मिळालं याचं एक छेद दोन म्हणजे काय साइन थिटा अधिक कॉस थिटा छेद सेक थिटा अधिक कोसेक थिटा बरोबर एक छेद दोन. आपल्याला जे पाहिजे होतं ते उत्तर मिळालेलं आहे. एक दिला तर आपण साइन थिटा अधिक कॉस थिटा भागिले सेक थिटा अधिक कोसेक थिटाची किंमत किती मिळाली एक छेद दोन. प्रश्न सहावा, सिद्ध करा. सिद्ध करा मध्ये आपल्याला बरेच प्रश्न आहेत, त्याच्यातला आपण पहिला प्रश्न घेतलाय साइन स्क्वेअर थिटा भागिले कॉस थिटा अधिक कॉस थिटा बरोबर सेक थिटा. बघा, सिद्ध करा म्हणल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काय सोडवायचं असतं, तुम्ही म्हणाला उत्तर जर दिलंय मग तसं नाही. सिद्ध करा म्हणल्यानंतर आपल्याला काय करायचं असतं, ही आहे डावी बाजू, ही आहे उजवी बाजू, तर आपल्याला कुठली पण एक बाजू घ्यायची असते आणि समजा आपण डावी बाजू घेतली तर डावी बाजूचं आपण उत्तर सोडवलं तर आपल्याला उजवी बाजू मिळाली पाहिजे आणि उजव्या बाजूचा जर आपण उपयोग करून सोडवलं तर आपल्याला डावी बाजू मिळाली पाहिजे. तर आता आपण बघा, आपण जर डावी बाजू घेतली तर आपल्याला याचं पूर्ण उत्तर काय आलं पाहिजे सेक थिटा. म्हणून आपण काय करूयात, घेताना डावी बाजू काय सांगितलं सिद्ध करा म्हणल्यानंतर आपल्याला डावी बाजू बरोबर उजवी बाजू उत्तर आलं पाहिजे. मग आपण डावी बाजू घेऊयात, साइन वर्ग थिटा भागिले कॉस थिटा अधिक कॉस थिटा काय असेल. आता तुम्ही मला याला सोडवायचं कसं, तर तुम्ही काय करा तिरकस गुणाकार करून याला सोडवा. तिरकस कॉसच्या खाली काय नाही म्हणजे काय असतं एक, मग साइन स्क्वेअर थिटा गुणिले एक काय असेल, तुम्हाला माहित आहे आपण अपूर्णांकाची बेरीज करतो त्या पद्धतीने आहे. साइन स्क्वेअर थिटा गुणिले एक साइन स्क्वेअर थिटा छेद कॉस स्क्वेअर कॉस थिटा आणि कॉस थिटा यांची बेरीज काय असेल कॉस स्क्वेअर थिटा आणि छेदस्थानी कॉस थिटा गुणिले एक काय असेल कॉस थिटा. आपल्याला एक सूत्र माहिती आहे काय, साइन स्क्वेअर थिटा अधिक कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक, म्हणून आपण एक छेद कॉस थिटा इथं कंसामध्ये लिहा, कारण साइन स्क्वेअर थिटा अधिक कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक, म्हणून आपण साइन स्क्वेअर थिटा अधिक कॉस स्क्वेअर थिटाच्या ठिकाणी एक घेतलं. आपल्याला आणखी एक रिलेशन माहिती आहे, एक छेद कॉस थिटा म्हणजे काय असतं? सेक थिटा, कारण एक छेद कॉस थिटा बरोबर सेक थिटा. बघा सेक थिटा आपल्याकडे आहे, उजवी बाजू आहे, म्हणून आपण काय म्हणू शकतो? उजवी बाजू. सिद्ध करा म्हणलं तर आपल्याला बघा डावी बाजू बरोबर उजवी बाजू मिळाली, याचा अर्थ आपलं जे सिद्ध करायला सांगितलं होतं ते सिद्ध झालं. सिद्ध करा मधला दुसरा प्रश्न, कॉस स्क्वेअर थिटा गुणिले एक अधिक टॅन स्क्वेअर थिटा बरोबर एक, हे आपल्याला सिद्ध करायचे. बघा आपण एक जर उजवी बाजू घेतली तर आपल्याला एक वरून हे सिद्ध करता येईल का? नाही येणार. मग आपण काय करूयात, ही आपण गणिताची डावी बाजू घेऊयात. डावी बाजू डावी बाजू बरोबर कॉस स्क्वेअर थिटा गुणिले एक अधिक टॅन स्क्वेअर थिटा. बघा मग आपल्याला सूत्र माहित आहे, काय माहित आहे सांगते तुम्हाला, कॉस स्क्वेअर थिटा गुणिले सेक्स स्क्वेअर थिटा. याचं कारण आहे एक अधिक टॅन स्क्वेअर थिटा बरोबर सेक्स स्क्वेअर थिटा. आपण बऱ्याच वेळा वापरले याच्या आधीचे गणित सोडवताना. मग आता बघा आपल्याला आणखी एक रिलेशन माहित आहे, काय? कॉस स्क्वेअर थिटा आणि सेक्स स्क्वेअर थिटाला आपण काय लिहू शकतो? Cos square theta. याचं पण कारण आहे काय? Cos theta sorry sec theta बरोबर एक छेद कॉस थिटा. मग आपल्याकडे इथं काय होतं? Sec square theta. मग आपण काय घेतलं? एक छेद कॉस स्क्वेअर थिटा. मग cos square theta cos square theta cancel होईल, म्हणजे एक होऊन जाईल. आपल्याला काय मिळेल? एक. मग एक म्हणजेच आपली काय आहे? उजवी बाजू आहे. म्हणून आपल्याला सिद्ध आपण काय केलं की डावी बाजू बरोबर उजवी बाजू. तिसरं सिद्ध करामध्ये आपल्याला काय दिलंय? वर्गमुळामध्ये एक वजा साइन थिटा भागिले एक अधिक साइन थिटा बरोबर सेक थिटा वजा टॅन थिटा. तर आता बघा कसं सोडवणार आपण याला. आपण याची पण डावी बाजू घेऊयात. डावी बाजू डावी बाजू बरोबर काय दिले आपल्याला? वर्गमुळामध्ये एक वजा साइन थिटा छेद एक अधिक साइन थिटा. तुम्हाला एक माहित असेल बघा प्रोसेस, ज्याला आपण रॅशनलायझेशन म्हणतो. ती प्रोसेस काय असते? आपल्या छेदस्थानी जो काही छेद दिला असेल त्या छेदाच्या विरुद्ध छेद घ्यायचा आणि त्याला आपल्याला अंशाला आणि छेदाला गुणाकार करायचा असतो. मग ते काय येईल बघा, एक वजा साइन थिटा छेद एक अधिक साइन थिटा गुणुले, आता आपला छेद काय आहे? एक अधिक साइन थिटा. मग आता ह्याचं विरुद्ध काय असेल छेद? एक वजा साइन थिटा. यांना अंशाला पण गुणायचं आणि एक वजा साइन थिटानं छेदाला पण गुणायचं. काय येईल गुणाकार? एक वजा साइन थिटा गुणिले एक वजा साइन थिटा, त्यांचा दोन वेळा गुणाकार म्हणजे काय होईल? एक वजा साइन थिटा चा वर्ग भागिले, आता आपल्याला एक सूत्र माहिती आहे बघा, एक अधिक साइन थिटा एक वजा साइन थिटा काय होईल? एक वजा साइन स्क्वेअर थिटा. याच्यासाठी सूत्र इथे लिहिते बघा मी, तुम्हाला सूत्र माहित असेल, ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर काय असतं? पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी, बरोबर. त्याच्याप्रमाणे पहिला प्लस आहे, दुसरा मायनस आहे, म्हणून आपण लिहिलं ए वर्ग वजा बी वर्ग. पण आपल्याला एकचा वर्ग एकच असतो म्हणून आपण एक लिहिलं आणि साइनचा साइन स्क्वेअर थिटा. आता दोन्ही बाजू याचं काय करा, वर्गमूळ काढून घ्या. मग हे वर्ग वर्गमुळाचं चिन्ह आणि हे वर्ग कॅन्सल होईल आणि मग आपल्याला काय शिल्लक राहील आपल्याकडे बघा, एक वजा शिल्लक काय राहील? एक वजा साइन थिटा छेद काय शिल्लक राहील आपल्याकडे? एक वजा साइन स्क्वेअर. बघा साइन स्क्वेअर आपल्याला याचं पण एक माहिती आहे बघा, याच्या आधी आपण काय करूयात, एक वजा साइन स्क्वेअर थिटाला आपण काय लिहू शकतो? Cos square theta. याचं कारण आहे बघा, कॉस स्क्वेअर थिटा अधिक थिटा अधिक साइन स्क्वेअर थिटा बरोबर एक, हे आपल्याला माहिती आहे. पण आपल्याला दिलंय काय? एक वजा साइन स्क्वेअर थिटा. मग हे साइन स्क्वेअर थिटा जर आपण इकडं पाठवलं तर आपल्याला काय होईल? कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक वजा साइन स्क्वेअर थिटा. म्हणून आपण काय केलं, एक वजा साइन स्क्वेअर थिटाच्या ठिकाणी कॉस स्क्वेअर थिटा वापरलं. मग आता काय करा, दोन्ही बाजू याचं सगळ्यांचं वर्गमूळ काढून घ्या. काय येईल वर्गमूळ काढल्यानंतर? हे वर्ग आणि हे वर्गमूळ चिन्ह कॅन्सल होईल आणि हे पण वर्ग वर्ग आणि हे कॅन्सल होईल. आपल्याकडे राहील काय फक्त एक वजा साइन थिटा छेद कॉस थिटा. मग बघा आता तुम्हाला काय दिसतंय, इथपर्यंत लक्षात आलं. आता एक वजा साइन थिटा भागिले कॉस थिटा, मग हा जो छेद आहे तो काय करा, सेपरेट करून घ्या. ह्या वरच्याला कसं येईल ते बघा, एक छेद कॉस थिटा वजा साइन थिटा, हे अंश जो आहे तो सेपरेट करायचा आहे. आपण लिहितो कारण याचा पाया समान आहे म्हणून आपण अंशाची कशी वजाबाकी करतो, सेम तसंच एक वजा साइन थिटा भागिले कॉस थिटा बरोबर काय असेल, एक वजा कॉस थिटा वजा साइन थिटा भागिले कॉस थिटा. आपल्याला माहित आहे काय, एक छेद कॉस थिटा काय असतो, सेक थिटा, आणि साइन थिटा भागिले कॉस थिटा काय असतो, टॅन थिटा.
बघा, आपल्याकडे काय दिसते? उजवी बाजू सेक थिटा वजा टॅन थिटा. आपलं आलंय काय? सेक थिटा वजा टॅन थिटा. म्हणजे काय? आपली डावी बाजू बरोबर उजवी बाजू आपल्याला मिळाली. तर आपण आज काय करणार आहे बघा, आज आपण आपल्या सरावसंच सहा पॉईंट एक जो त्रिकोणमिती धड्यामधला आहे, ह्याच्यामधले आपण हे अर्धे क्वेश्चन सॉल्व्ह केले. आता राहिलेले अर्धे क्वेश्चन आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.